नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 40 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं हे समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला 40 नंबरचं सेशन सोडवण्यासाठी इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट मी सिम्युलेशनला जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. 40 नंबरच्या सिम्युलेशनला आपण आता येतोय. नेक्स्ट पहिला प्रश्न आहे, तुम्हाला तुमचे सादरीकरण चांगले आकर्षक बनवायचे असेल तर MS PowerPoint उघडा, सर्च बारमध्ये रिसिप्ट बुक टेम्पलेट सर्च करायचं आहे. टेम्पलेटला जायचं आहे तुम्हाला आणि रिसिप्ट बुक नावाचं जो 2 नंबरचं टेम्पलेट आहे त्याच्यावरती टॅप करायचं आहे आणि क्रिएट बटनावरती टॅप करायचं आहे. नंबर 2, वाचनीय फॉन्ट आकार आणि फॉन्ट रंग वाचकाचे लक्ष वेधून घेऊ शकतात. तुम्ही तुमच्या प्रेझेंटेशन काम करता, रिसिप्ट्स या निवडलेल्या मजकुराचा फॉन्ट रंग लाल रंगात तुम्हाला बदलायचा आहे. कलरला जायचं आहे तुम्हाला आणि रेड कलरवरती तुम्हाला टॅप करायचं आहे. तुम्ही निवडलेल्या फॉन्टचा तुम्ही टाईप केलेले शब्द वाचणाऱ्या लोकांवर खोलवर परिणाम होऊ शकतो. फॉन्टचा रंग वाचकाचे लक्ष वेधून घेतो, म्हणून निवडलेल्या मजकुराचा फॉन्ट बुकमॅन ओल्ड स्टाईल करायचा आहे, म्हणून तुम्हाला फॉन्टला जायचं आहे. या ठिकाणी बुकमॅन ओल्ड स्टाईल जो फॉन्ट दिसतो त्याच्यावरती टॅप करायचा आहे. नंबर 4, मजकूर हायलाईट करण्यासाठी वाचकाचे लक्ष वेधण्यासाठी बोल्डचा वापर केला जातो, म्हणून टेम्पलेटल्या दिलेल्या उन्हाळी पिकनिक निवडलेल्या शब्दाला ठळक असं करायचं आहे समर पिकनिकला, म्हणजे बोल्ड बटनावर टॅप करायचं. सिम्युलेशन एंड करतोय आपण. नेक्स्ट गाईड do it your सेल्फला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये फाईल टॅब न्यू ब्लँक प्रेझेंटेशनचा वापर करून ब्लँक प्रेझेंटेशन आपल्याला उघडायचं आहे. म्हणजे आपल्याला फाईलला जायचं आहे, न्यूला टॅप करायचं आहे, आपल्याला ब्लँक प्रेझेंटेशनला आपल्याला टॅप करायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. नंबर 2, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक 4 मधून जी इमेज दिलेली आहे त्या फॉर्मॅट टॅब साईजचा वापर करून त्या पिक्चरला आपल्याला क्रॉप करायचं आहे. म्हणजे स्लाइड क्रमांक 4 वरती आपल्याला जायचं आहे. ही जी पिक्चर्स इमेज दिसते सेंटरवाली ती घ्यायची तुम्हाला, तुम्हाला फॉर्मॅटला जायचं आहे आणि ओनली क्रॉप बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. 3 नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये समर पिकनिक टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे. होम टॅब फॉन्ट ग्रुपचा वापर करून बुकमॅन ओल्ड स्टाईल आणि साईज 36 एवढी करायची. आता या समर पिकनिक जो शब्द तुम्हाला दिसेल त्यावरती तुम्हाला त्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी फॉन्टला जायचंय, स्क्रोल करायचंय, बुकमॅन ओल्ड स्टाईलवाला जो फॉन्ट तुम्हाला दिसेल त्याच्यावरती टॅप करायचं आहे. परत साईजवर तुम्हाला जायचंय आणि 36 एवढी साईज तुम्हाला करायची आहे. बाजूला क्लिक करून आपण सबमिट करूया, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होईल. 4 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. फाईल एक्सपोर्ट क्रिएट PDF XPS वापर करून दिलेले प्रेझेंटेशन PDF मध्ये एक्सपोर्ट करायचे. उघडलेल्या विंडोमध्ये तुमच्या आवडीचं नाव फाईल नेम एंटर करून पब्लिश करायचे. प्रश्न हा PDFचा आहे. PDF complete होईपर्यंत सबमिट करायला चालत नाही, म्हणून फाईलला आपण जातोय, आता एक्सपोर्टला टॅप करतोय, क्रिएट PDF XPS ला टॅप तुम्हाला करायचं आहे. इथं तुम्हाला नाव टाकायचं आहे, समजा मी जालना नाव टाकले आणि नेक्स्ट पब्लिश बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर जोपर्यंत PDF तुमच्या समोर येत नाहीये तोपर्यंत सबमिट करायचं नाहीये. PDF आल्याच्या नंतर त्याला आपण क्लोज करून सबमिट केलं तरी सुद्धा चालतंय, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर 5, फाईल टॅब सेव्ह ॲजचा वापर करायचा आहे. तुम्हाला तुमची फाईल डेस्कटॉपवरती रिसिप्ट बुक नावानं सेव्ह करायची. आपल्याला प्रत्येकाला हे जमतंय आता, म्हणून आपण फाईलला जातोय, सेव्ह ॲजला टॅप करतोय, आपण डेस्कटॉपला टॅप करतोय. यामध्ये रिसिप्ट बुक नाव टाईप करायचं आहे. जस्ट मी कॉपी पेस्ट करतोय. सेव्ह बटनावरती टॅप करायचं आहे. फाईल कंप्लीट सेव्ह होऊ द्यायची आहे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. 6 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये रिसिप्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे. होम टॅब फॉन्ट ग्रुपचा वापर करून तुम्हाला कलर ऑरेंज ॲसेंट 3 द्यायचा आहे. रिसिप्ट नावाच्या शब्दाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला कलरला जायचं आहे. वरच्या लाईनमध्ये हा ऑरेंज ॲसेंट 3 नावाचा कलर आहे, त्यावरती टॅप करायचा आहे. नेक्स्ट बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. 7 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये इन्सर्ट टॅब इमेजचा ग्रुप पिक्चरचा वापर करून तुमच्या मशीनवरील तुमच्या आवडीचा पिक्चर तुम्हाला इन्सर्ट करायचा आहे, म्हणून आपल्याला इन्सर्टला जायचं आहे, पिक्चरला टॅप करायचं आहे. पिक्चरला टॅप केल्याच्या नंतर जो पिक्चर्स आपल्याला हवा आहे तो निवडायचा आहे, त्यावरती आपल्याला टॅप करायचा आहे. टॅप केल्याच्या नंतर इन्सर्ट बटनावरती टॅप करून तुम्हाला पिक्चर्स तो इन्सर्ट करायचा आहे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचा आहे. 8 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये रिसिप्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि होम टॅब पॅराग्राफ ग्रुपचा वापर करून त्याला अलाइन लेफ्ट करायचं आहे. रिसिप्ट नावाचा शब्द सिलेक्ट करायचा आहे, अलाइन लेफ्ट करायचं आहे, त्याला बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. 9 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये एक नवीन ब्लँक प्रेझेंटेशन उघडायचं आहे. इन्सर्ट टॅब इमेज ग्रुपचा पिक्चरचा वापर करून तुम्हाला त्या ठिकाणी एक नवीन पिक्चर परत रिपीट घ्यायचा आहे. पण यासाठी पहिले फाईलला जायचं आहे, न्यूला टॅप करायचं आहे, ब्लँक डॉक्युमेंट म्हणजे ब्लँक प्रेझेंटेशनला तुम्हाला जायचं आहे, इन्सर्टला जायचं आहे, तुम्हाला पिक्चरला टॅप करायचं आहे, एक पिक्चर निवडायचा आहे, जो असेल तो पिक्चर निवडा, इन्सर्ट बटनावरती टॅप करा, नेक्स्ट बाजूला क्लिक करून तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे.
10 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये फॉर्मॅट टॅब पिक्चर स्टाईल ग्रुपचा वापर करून कोणतेही पिक्चर स्टाईल अप्लाय करण्यासाठी स्लाइड क्रमांक 1 मधून हा पिक्चर्स तुम्हाला निवडायचा आहे. फॉर्मॅट टॅबवरती तुम्हाला जायचं आहे आणि पिक्चरच्या स्टाईलमधून कोणती तरी एक स्टाईल तुम्हाला निवडायची, त्यावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं 40 नंबरच्या सेशनमधलं guide do it your self आपण समजून घेतले. परत पुन्हा भेटू आपण 41 नंबरच्या सेशनमध्ये. Thank you so much.